अपघाताच्या घटना ज्याप्रमाणे वाढत आहेत तसा वाहन चालकांचा बेशिस्तपणा, बेजबाबदारपणा सुद्धा समोर येतोय. वाहन चालकांची ओव्हरटेक करायची घाई, भरधाव वेग दुसऱ्यांसाठी धोकादायक ठरतोय. नाशिकच्या नांदूर लिंक रोडवरची ही दृश्य बघा. भरधाव वेगात असलेल्या या कारची एका दुचाकीला धडक बसली आणि दुचाकीस्वार पडला. पण कार चालक तेवढ्यावरच थांबला नाही. या बिथरलेल्या कार चालकानं दुसऱ्या बाजूच्या दुचाकीला सुद्धा धडक दिली. मात्र ही धडक जोरदार होती. दुचाकीवर मागे बसलेल्या मुलीचा मागच्या मागे पडून जागीच मृत्यू झाला. पण एका वेळी दोन अपघात करूनही कार चालकानं भरधाव वेग तसाच कायम ठेवला आणि तिथून तो पळून गेला. मंडळी, आजकाल राडा व्हायला काही कारण लागत नाही. दोन गटात थोडेसे मतभेद होतात आणि मग थेट राडा. असंच काहीसं या व्हिडिओतल्या घटनेबाबत बोलता येईल. ही दृश्य आहेत उत्तर प्रदेशच्या बाराबंकी जिल्ह्यातली. दोन गटामध्ये कुठल्या तरी किरकोळ कारणातून वाद झाला आणि त्यानंतर ही मंडळी एकमेकांवर कशी काठ्या लाठ्या घेऊन तुटून पडली आहेत ती बघा. वाटेल त्याला वाटेल तसं हे तरुण मारहाण करतायत. दरम्यान तिथे उभी असलेली एक गर्भवती महिला हे प्रकरण शांत करायला जाते, मात्र यामध्ये ती सुद्धा गंभीर जखमी झालेली आहे. या सगळ्या प्रकरणाचा आता पोलीस तपास करतायत. मंडळी, या महिला इतक्या हुशार आहेत की दुकानदाराला त्यांनी दिवसा चांदणं दाखवलंय. मंडळी, ही गुजरातच्या राजकोटमधली घटना आहे. दोन महिलांनी नजर चुकवून कानातल्या फुलांवर हात साफ केलाय. त्यांनी दुकानदाराला आपल्या बोलण्यात व्यस्त ठेवलं आणि चोरीची ही किमया साधली आहे. त्यांच्या या पराक्रमाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालेला आहे. त्यामुळे या पराक्रमी महिलांचा शोध सध्या पोलीस घेत आहेत. दिवसेंदिवस महिलांची सुरक्षा हा फार महत्त्वाचा मुद्दा बनत चाललेला आहे आणि याचीच परिचिती आपल्याला या व्हिडिओमधल्या घटना बघून येते. मंडळी, ही घटना उत्तर प्रदेशच्या मेरठमधली आहे. एका छोट्याशा गल्लीतली ही दृश्य आहे. या गल्लीतून ही महिला जाते आणि दुचाकीवरून एक तरुण तिथे आलाय. या तरुणीला किस करून हा तरुण तिथून निमूटपणे पळून सुद्धा गेला. म्हणजे तो किती विकृत असेल याचा विचार आपण करू शकतो. दरम्यान घटनेनंतर पोलिसांनी तातडीनं प्रकरणाचा तपास केला आणि या आरोपीला सुद्धा अटक केली.
मंडळी, या व्हिडिओतली दोन गटातली तुफान हाणामारी पाहिल्यानंतर तुम्हाला सुद्धा एखाद्या चित्रपटातल्या सीनची आठवण झाली असेल. मंडळी, ही हाणामारी उत्तर प्रदेशच्या हापूड जिल्ह्यातली आहे. जमिनीच्या वादातून दोन गटामध्ये जोरदार हाणामारी झाली आणि या वादाचं रूपांतर तुफान दगडफेकीत झालं. या घटनेमध्ये दोन्ही बाजूचे मिळून दोन लोक जखमी झाले. या राड्या प्रकरणात दोन्ही गटातल्या जवळपास सहा लोकांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या कामगिरीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय.